येऊ दे, येऊ दे. तर राम राम सर्व भावांना. आजच्या सकाळची सुरुवातच झाली 744 XTच्या आवाजानं. वखरावर चालू आहे. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवला कसा चालतो वखरावर, नसेल पाहिलं तर लवकर पाहून घ्या, अपलोड झालाय. आणि आज पण अर्धा तास उशीर झाला अपलोड करायला, त्याबद्दल माफी असावी, एडिटिंगला थोडा टाइम लागला. आणि इकडे काका चहा पिऊ राहिले आणि आपले ब्लॉग पण पाहू राहिले सोबत. आणि मित्रांनो, जवळपास 7-8 दिवस झालेत आपली पिकअप आपण चालू नाही करेल, हिला चालू करून पाहू. कारण की माग जेव्हा आम्ही नवीन नवीन गाडी घ्यायला होती, तिच्या इंजिनवर का काय उंदरं फिरायची आणि गाडी ॲटोमॅटिक तिची बॅटरी जी ती डाऊन करून टाकायची पूर्णतः. गाडी फक्त चालू केली का दिवसाआड परत तिची बॅटरी ती ॲटोमॅटिक डाऊन करून टाकेल जर उभी राहिली. आणि त्याच्यानंतर असं आमच्याबरोबर 5-6 वेळेस झालं आणि आम्ही कंप्लेंट केली तेव्हा त्यांचा मेकॅनिक आला आणि मेकॅनिक म्हणे इंजिनवर उंदरे फिरते, त्याच्यामुळं गाडीचा जो मेंदू आहे, सोप्या भाषेत सांगितलं तर गाडीचा जो मेंदू आहे तो गाडीची जी बॅटरी आहे ती डाऊन करून टाकितो. कारण की पूर्णतः सेन्सरच्या गाड्या आहे BS6, काही शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून गाडी तिची बॅटरी ॲटोमॅटिक डाऊन करून टाकली. आणि तो म्हणत चाललं तर होऊन जाईल क्लिअर, जास्त चालली तर. आणि त्याच्यानंतर 400-500 किलोमीटरच्या एका ट्रिपला गेली होती ती आणि त्याच्यामुळं तेव्हापासून क्लिअर झाली. चालू करून पाहू, कारण की अर्जंट काही भाडं आलं तर नको गडबड व्हायला. माझ्या मते होईल चालू, काहीच गडबड नाही राहणार. झाली चालू, आपल्या भरोशाला मान दिला तिनं, आपल्या विश्वासाला. ती साफ केलं तरी या लिंबोया पडत्याच, काय करणार, सावलीसाठी हीच बेस्ट जागा आहे, पूर्ण गाडी सावलीत राहते कारण. आणि मला BS4 गाड्या सर्वात जास्त आवडत आहे, कारण की सेन्सर पण लिमिटेड आणि इंजिनची पॉवर पण भरपूर अशी, कारण की एवढे पण सेन्सर नाही. BS6 म्हणजे म्हटल्यावर लईच सेन्सर, BS4 गाड्या एक नंबर. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. यावा. सर्वात भारी टर्बो चार्ज इंजिन आहे, त्याच्यामुळे विषयच येत नाही. चेक करायचं होतं आपल्याला. नाही आता काहीच प्रॉब्लेम नाही, आता किती दिवस उभी राहिली ती तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. BS6 468. आणि मित्रांनो, तुम्ही जर पिकअप लवर असाल तर या आयडीला नक्की फॉलो करून घ्या. लवकरच 6000 फॉलोअर्स कंप्लीट होणार या आयडीवर. डेली रील्स अपलोड होतात या आयडीवर, पिकअप प्रेमी 468, तर नक्की फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, 10 वाजत आले, यांना खायला टाकून दिलं, आज लवकरच टाकलं. आणि इकडं काका इकडं फोन पाहू राहिले. तर मित्रांनो, यांचं खाऊन पण झालंय, तर यांना पाणी दाखवून देऊ.
तर मित्रांनो, दोघांनी पण काही पाहिजे असं पाणी नाही पित. अक्कर आहे दोघं पण. मित्रांनो, जवळपास 2 वाजले, आपल्याला एक भाडं आलंय, तर जाऊ आपण. खताच्या गोण्यांचं भाडं आहे इथं जवळच आहे. पहिले हे साफ करून घेऊ, धुवून घेऊ चांगलं, म्हणजे बरोबर नाही असं धुवून घेऊ, मग गाडी नेऊ. तर मित्रांनो, आलोय लोकेशनवर आणि थोडं अर्जंट होतं म्हणून मला काही व्हिडिओ नाही काढता आलंय. बा गाडी पण धुता नाही आली, फक्त फडकं मारून घेतलंय नॉर्मल, काचावर पाणी मारले. आणि इथं येऊन पाहिलं तर पोपट झाला, कारण की अर्जंट बोलवलं होतं, ते माणसं चहा प्यायला गेले जे भरणारे. आता 5-10 मिनिटं थांबू. सोयाबीनचं बी. तर मित्रांनो, 10-20 मिनिटं वेट करून आपली गाडी लोडिंग व्हायला सुरुवात झाली. लावून दिली 16 टायरला खेटून. 100 एक बॅगा न्यायच्या आहे, सोयाबीनचं बी आहे वाटतं.
भारी काम.
जवळपास 2.5-3 टन लोड असेल. चला जाऊ. हे पहा मित्रांनो, इथे लावली खाली करायला. जवळपास 2.5-3 टन लोड आहे. पाट्यांवरून तुम्हाला कळत. हे पहा, जवळपास झाले सरळ, पाठी वाढविले आपण. तर चला, तर यांना खाली करायला काय माणसं भेटून नाही राहिली. पाहू तोवर काय.
उचलायला माग.
तर मित्रांनो, हे बघा, पुढी गाडी केली खाली, जवळपास 70 एक बॅगा केल्या खाली. आता या थोडं राहिले आणि माणसं येऊ राहिले, अजून काही गोण्या टाकायच्या याच्यात. आणि मग हे मोगावला जायचे, माणसं येऊ राहिले, त्यांचीच वाट पाहू राहिले. तर मित्रांनो, मोबाईलमध्ये पण चार्जिंग कमी आहे, तर फोन चार्जिंगला लावून देऊ, कारण की व्हिडिओ काढायला लागत आहे.
किधर गया शादी को?
म्हणून जायचंय.
नाही, सरळ सरळ.
आणि तिडं बोलला मला बाबळेश्वरला जायचं.
सरळ येऊ दे, सरळ येऊ दे, सरळ येऊ दे, येऊ दे. मित्रांनो, 4 टन लोड आहे गाडीत आणि पप्पा बाहेर जायला होते, त्याच्यामुळे मागाशी मी गेलो. आता ते आले तर ते म्हणले मी येतो मग. हे बघा, आता आलोय मोगावमध्ये, मोगाव बाभळेश्वर. आणि मित्रांनो, जवळपास 4 टन लोड आहे गाडी. सोयाबीनच्या काही बॅग आहे आणि युरियाच्या 60 गोणी. युरियाचा झाला 3 टन आणि 1 टन सोयाबीनचा. मित्रांनो, इकडं आपली गाडी खाली होऊ राहील आणि इकडं नदी आहे, हिचं नाव नाही माहिती मला. हे बघा, नदीचं नाव माहित होतं पण विसरलो मी, लक्षात नाही आता काय नाव आहे या नदीचं.
गुप्त चावी भेटली. चला.
बसले का?
4:45. चांगलं जेवण गेला का बाबा?
गाडी घेऊन ये.
तर मित्रांनो, पप्पा गेलेत गाडी घेऊन पुढं घरी आणि आपण इथं ओला लावली होती, आता ते जाऊन घरी येऊन. इकडं लय पाऊस झालाय आपल्या गावाला. बस तुफान पाऊस होईल आपल्या इकडं, तिकडं काहीच नाही. हे बघा, वातावरण एकदम फ्रेश झालं. हम्म?
तर मित्रांनो, 6 वाजले कंप्लीट. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. छान वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा दिवस माझ्यासाठी तर खूप छान गेला. खूप दिवसानंतर पिकअपवर गेलो. जो मेन चॅनलवरचा व्हिडिओ आहे तो मला तरी नाही वाटत मला रविवारी अपलोड करता येईल, कारण की व्हिडिओचं काढेल नाही, आज काढायचं होता तर पावसाने पोपट केला. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि हां, सबस्क्राईब नक्की करा.